या ठिकाणी संयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आपलं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. मागे लक्ष द्या दादा. खाली
राखीव तासात इथं येऊन उभे राहिली.
शशांक दादा आणि कार्यकर्ते, आपण राखीव तासात या गाड्या जर उभ्या राहिल्या तर गाड्या सुटतील खालून.
पंच, आपण लक्षात घ्या. सुनील भाऊ, तुम्ही मागे थांबा. सगळ्या पंचांनी, त्याच्याशिवाय प्रेक्षक ऐकणारच नाही. तुम्हीच मागे थांबा, कोणीच पुढे थांबू नका.
माजी जिल्हा परिषद सुटला, सुटला.
33 सुटला आणि 33 मध्ये लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. तिघांच्या लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. सुंदर अशी गाडी पळते आहे. लखन आणि बकासूरची गाडी. बबलू त्याच्यातच राहिली.
गट क्रमांक 33चा निकाल, 33चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून पाहिली गाडी नाथसाहेब मोहित धुमा सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला गाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या बबलू चाचाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, ज्या बैलानं खरोखर अखंड महाराष्ट्र नव्हे तर अखंड हिंदुस्थान नव्हे तर जवळपास 14 देशामध्ये या बैलगाडी शर्यत क्षेत्राला ग्लॅमर प्राप्त करून दिलं, अशा नाथ मोहित धुमा सुसगाव, सचिन
चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर आणि देवीदास बाळासाहेब मारणे मुळशीकरांचा लखन. लखन आणि बकासूरची सुंदर गाडी आणली. बबलू त्याच्या गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. विजय बैलगाडी मालकाचा, चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण तर पंच शशांक भाऊ, मैदान मोकळं करा की गट सुटणार आहेत खाल्ले, आपण मध्ये थांबतोय.
34 लावून आणि तत्पूर्वी लक्षात घ्यायचं आहे, एक मोबाईल चिठ्ठी मेकर कोणाचा पडलाय का बघा. तेव्हा बैलगाडी चौकीत तो झेंडा पंच धनवडे बापू खाली एक मोबाईल सापडलेला आहे, तो बापूंच्याकडे जायचे आणि ओळख पटवून घेऊन जायचं आहे. गणेगाव कुमारी त्रिशा विशाल शेठ भोकर, सावरी पैलवान सार्थक बापू चरवड वडगाव बुद्रुक पुणे आणि सातवती शैलेश बाबा असताना अजिंक्य पोकळे देवा पितृ ग्रुप धायरी. आघाडी क्रमांक 34 सुटण्यासाठी सज्ज झाला.
चौथी सुटण्यासाठी सज्ज मध्ये सात गाड्या आणि सात गाड्यांच्या मध्ये लढत पाहायला मिळणार आहे. भव्य आणि दिव्य असं मुळशी केसरी
ओपनचा जंगी सोहळा. गोरगरीब बैलगाडी मालकाचा विचार करून ज्या गेल्या मैदानामध्ये या बैलगाडी मालकाचं एकाचं भाग्य झालं, मुलीचं लग्न झालं, असा लाखोंचं बक्षीस असलेलं हे मुळशीकरांचं नामवंत मैदान. राष्ट्रवादी युवक काँग्रेस मुळशी तालुका अध्यक्ष सुशीलदादा हगवणे आणि युवा नेतृत्व शशांकदादा हगवणे यांच्या संयुक्त आयोजनाखाली भव्य आणि दिव्य अशा मुळशी केसरी भव्य दिव्य सोहळा. या ठिकाणी आजच्या मैदानाचे बक्षीस आदरणीय दिलीप नाना चोरगे या ठिकाणी उपस्थित झाले. नाना, आपण या ठिकाणी व्यासपीठावरती येते, आपला या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन सन्मान केला जातोय. आदरणीय दिलीप नाना चोरगे. त्याचबरोबर आदरणीय शांताराम दादा इंगवले हे या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन सन्मान केला जातोय. आपण देखील आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. आता सुंदर अशी गाडी पाहिली. मनोहर शेठ चव्हाण करोडी, छत्रपती संभाजीनगर, देवीदास बाळासाहेब मारणे यांच्या ठिकाणी लखन पाहिला. सुंदर गाडी आणली बबलू चाचाना, त्याबद्दल बबलू चाचाला या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचकांना 500 रुपयाचं बक्षीस आहे. बबलू चाचा आपलं बक्षीस न्यायला यायचं. या ठिकाणी मगाशी सुंदर अशी गाडी पळवली होती विठ्ठल ड्रायव्हर बुटकरांनी, हरणे आणि भोंगाची गाडी. त्याबद्दल देवा फॅन क्लब शिरसंगी कोल्हापूर यांच्याकडून नानांसाठी 500 रुपये ऑनलाईन केलेले आहेत. नाना, इथं आयोजकांच्या मोबाईलवर आपले 500 रुपये आलेले आहेत. आपण या ठिकाणी येते आणि आपलं 500 रुपयाचं बक्षीस घेऊन जायचं आहे.
निम्म्याच्या पुढे पब्लिक बकासूरला बघायला गेली.
सुटला.
मोबाईल बाजूला ठेवून पब्लिक बाहेर काढा.
34 सुटला आणि 34 मध्ये लढत चालली. गाड्यावरती लक्ष द्या. 34 पोहोचतोय, गाड्यावरती लक्ष द्या. कोण होत आहे सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर अशी गाडी पोहोचली आहे. लाडूची गाडी, बाबू ड्रायव्हर शिर्डीकर. अतिशय सुंदर. गड क्रमांक 32 मध्ये सुंदर गाडी पाहिली. सोन्या ग्रुप पांडेकरांचा सोन्या पाला. त्याबद्दल अतुल या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे. अतुल ड्रायव्हर आपलं 500 रुपयाचं बक्षीस घेऊन जायचं आहे. गड क्रमांक 34चा निकाल. 34चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून पाहिली गाडी बाळूमामा प्रसन्न वस्ताद बाबूराव कापटे, भाऊसाहेब जगताप, कालिदास घाटे या गाडीच्या प्रथम क्रमांकाला आलेल्या गाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. वस्ताद बाबूराव कामटे कोंढवा, कालिदासप्पा घाटे पठारवाडी आणि भाऊसाहेब जगताप यांचा लाडू पाला आणि त्या जोडीला सर्जा पाला. सर्जा आणि लाडूची सुंदर गाडी आणली बाबू ड्रायव्हर शिर्डीकरांनी.